ते स्वर्गात जातात आणि त्यानुसार त्याला शिक्षा दिली जाते. ज्या मनुष्याने प्रत्येक वाईट कृत्याची शिक्षा असते.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत अलिबाग तालुक्यातील शाहापूर या गावी. आपला यूट्यूबर आहे अक्षय पाटील, अलिबागचा कोली, ह्याच्या घरी घरचा डेकोरेशनची व्हिडिओ करण्यासाठी. घरचा डेकोरेशन एवढा मनमोहक आणि अंगावर काटा येण्यासारखा आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला भेटणारच आहे. यमलोक म्हणजे पृथ्वीवर जे पापं करतात आणि जेव्हा त्यांना नरक लोकांमध्ये जातात तेव्हा त्यांना कोणत्या प्रकारे शिक्षा देतात ते पूर्ण इथं चलचित्राचा सादरीकरण केलेलं आहे. ती जेव्हा मी पहिल्यांदा व्हिडिओ बघितली, जेव्हा मी इथं आले देवाचे दर्शन घेतलं आणि पाया पडून जेव्हा तो पूर्ण सेट बघितला, अंगावर पूर्ण काटा येईल असा थरारक चित्र समोर उभा राहिला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सर्व बघायला भेटेल. त्याआधी आपण अक्षय पाटील याची याच्याशी संवाद साधू आणि त्यांनी हा चलचित्र कशा प्रकारे केला आणि त्यांनी त्या चलचित्रासाठी किती मेहनत घेतली ते त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या पाटील आहे अलिबागचा कोली अक्षय पाटील आणि त्याचे भाऊ अनिल दादा. तर तुम्ही हा जो यमलोक नरकलोक हा देखावा सादर केला, हा हे चलचित्र तुझ्या मनात कसं काय भरलं?
तर दादा सर्वप्रथम तुझा धन्यवाद तू आल्याबद्दल, की एवढा लांबून आलास तू आणि डेकोरेशन बघायला खास, तर तुझं धन्यवाद. तर हीच जर संकल्पना आली, जवळपास आम्ही सहा महिन्यापासून बघत होतो की कोणता डेकोरेशन करायचा आणि आम्हाला असंच भेटलं की दुसऱ्या इथे केलेले एकाने, म्हणजे जवळपास झाकीला केलेले, झाकीचे इथनं बघितलं, त्यांचे तर पूर्ण सेटअप होता.
हां हां
आम्ही जास्त नरकलोक दाखवला, कारण जे शिक्षा होते, जे इथे आपल्या पृथ्वीलोकामध्ये आपले पाप करतात त्यांना जी शिक्षा होते ती दाखवलेली आहे.
पाप करतात
पूर्ण नलक नरक लोकाचा सेट दाखवलेला आहे. इकडे आपला सर्वप्रथम मृत्यूलोक आहे,
मृत्यूलोक हे बघा, इथे बघू शकता.
मृत्यूलोक आहे, इथे मयत दाखवला आहे, ज्यांनी पाप केलेलं आहे ते दाखवलं आहे.
हां, त्याच्यानंतर
आणि इकडं आहे तो यमलोक. यमलोकाने तिथे डिवाइड होतात की स्वर्गात कोण जायचा, नरकात कोणाला पाठवायचा, तर ते दाखवलेलं आहे.
ओके,
तर व्हिडिओमध्ये तुला बघायला भेटेल आणि तुम्हाला पण मित्रांनो बघायला भेटेल की काय केलंय ते डेकोरेशन. तर चला मग बघायला.
चला बघूया आता.
मृत्यू एक अशी गोष्ट आहे जी खूप कमी लोकांना समजतात. पुराणाच्या अनुसार जीवनात जे चांगले कर्म करतात ते स्वर्गात जातात आणि पाप करतात ते नरकात जातात. यमलोकामध्ये चित्रगुप्ताजवळ कर्माची यादी असते. त्यांनी किती पुण्य आणि किती पाप केलेले आहेत हे सर्व समजते. त्यानुसार त्याला शिक्षा दिली जाते. ज्या मनुष्याने पाप केले आहेत, दुसऱ्यांना दुःख दिलेले आहेत, त्या मनुष्याला दक्षिण दरवाजातून आत पाठवले जाते. तिथे त्यांची भेट धर्मराजाच्या भयंकर अवतार यमराजाशी होते, जो त्यांच्या त्यांना केलेल्या पापाची शिक्षा देतो. गरुड पुराणामध्ये वेगवेगळ्या पापांसाठी आणि वाईट कृत्यांसाठी अठ्ठावीस वेगवेगळ्या भयानक आणि वेदनादायक शिक्षा सांगण्यात आल्या आहेत. प्रत्येक वाईट कृत्याची शिक्षा असते. यापैकी सहा महाभयंकर शिक्षा आहेत ज्या तुम्हाला आश्चर्यचकित करतील व आपल्या डेकोरेशनमध्ये बघायला भेटतील.
मित्रांनो, नरक आपल्यापासून लांब आहे, पण पाप मात्र अगदी जवळच असते. म्हणून मित्रांनो, प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकूया. चला तर मग गणेशाला वंदन करूया. ganpati bappa morya.
गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती उंदराची ग.
गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती उंदराची ग.
त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा गणपती ग.
त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा गणपती ग.
गणाचा मूषक तो सारथी, गणाचा मूषक तो सारथी ग.
तुम्ही व्हिडिओचा पूर्ण देखावा बघितलात, अंगावर काटा येईल असा देखावा आहे. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत टाटा बाय बाय.